12वीला होता त्यावेळेला त्याला 1 आणि 2 मार्क मिळायचे, म्हणजे आम्हाला सुद्धा बाधच होती. भरपूर ठिकाणी फिरलो, पण प्रवीण महाराजांनी, दत्त महाराजांनी काली मातेच्या पायापाशीच आम्हाला ठेवलं, सगळ्यातून बाहेर पडलो. 12वीला त्याला 96% मिळाले आणि त्याचे सगळे बोर्ड लागले सातारमध्ये. आणि आता पुण्यामध्ये MITमध्ये येतो, त्याच्याकडूनच आहे.
तर मला 12thमध्ये मार्क माझे खूप कमी येत होते. आम्हाला काही कल्पनाच नव्हती की आम्हाला असा काही त्रास आहे वगैरे. मग आम्ही महाराजांच्या सेवेत आलो. आम्ही जवळपास 1.5 वर्ष महाराजांच्या सेवेमध्ये आहे, आई कालीमातेच्या सेवेमध्ये आहे. मला पहिले 1 आणि 2च मार्क मिळत होते. मला 10वीमध्ये 90% आहेत, पण मला 1-2 मार्क मिळत होते. आम्हाला कारणच कळत नव्हतं की काय नक्की होत आहे. मग नंतर आम्ही सेवेमध्ये आलो, नॉनव्हेज सोडलं, सगळं सोडलं आणि फक्त महाराजांची सेवा करायचो, निस्वार्थपणे सेवा करायचो, काही मागितलं नाही. आणि खूप महिने गेले आणि मग आमच्या मुक्त्या झाल्या. मग मला 12वीमध्ये 80% पडले, CETमध्ये 96% पडले. आमची परिस्थिती पण खूपच बिकट झाली होती. आमची आर्थिक स्थिती पण चांगली नव्हती. मग महाराजांच्या नाही काली मातेच्या कृपेने माझं ऍडमिशन म्हणजे फुल फ्रीमध्ये झालं. मी ओपन कॅटेगरीमध्ये मराठा आहे मी, तर आमच्या ऍडमिशनला 2 लाख रुपये फी आहे, पण फक्त 25,000 रुपये भरून माझं ऍडमिशन झालं, कारण मला टक्केवारी जास्त होती त्या कोट्यामध्ये. अख्ख्या पुण्यामध्ये फक्त 2च कॉलेज आहेत आणि त्यामध्ये 6 सीट आहेत त्या कोट्यामधनं बसण्यासाठी. त्यात मी बसलो आणि माझं त्यामध्ये ऍडमिशन झालं. आणि आता मी माझी बीटेकची डिग्री तिथून करत आहे. हे सगळं शक्य झालं ते महाराजांमुळे नाही, काली मातेमुळे शक्य झाले. आपण पण माझ्याकडून माझा सल्ला आहे की तुम्ही पण जर तुम्ही असं या परिस्थितीमध्ये असाल तर तुम्ही आई काली माता आणि महाराजांची सेवा करत राहा, त्यांचा जाप करत राहा बिना चुकवता, आणि मांसाहार पूर्ण टाळा, तुमचं नक्कीच कल्याण होईल असं माझं तुम्हाला विनंती आहे. तुम्ही जाप करत राहा आणि महाराजांच्या सेवेमध्ये राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
गेले 5 वर्ष मी गव्हर्नमेंट एक्झाम देतोय, पण या मार्गात यायच्या आधी प्रत्येक एक्झाममधून मी 2 नाही तर 3 मार्कासाठी फेल होत होतो. प्रत्येक एक्झाम नेव्हीच्या 3 दिल्या त्यातून 2 मार्कांनी गेलो, DRDOच्या दिल्या त्यातूनही 3 मार्कांनी गेलो. या मार्गात आल्यानंतर नॉनव्हेज सोडलं, सर्व सोडून दिलं. भक्ती मार्ग चालू केल्यानंतर फक्त एका वर्षानंतरच लगेच माझं गव्हर्नमेंटला सिलेक्शन झालं. आता मी महावितरणमध्ये जॉईन करून 2 महिने झाले. धन्यवाद.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
बऱ्याच जणांच्या घरात पण अजून सुद्धा नॉनव्हेज खात असतील, पण माझ्या भावाने म्हणजे तो कट्टर नॉन व्हेजिटेरियन होता, तो कधी सोडणार नाही. त्याने म्हणजे जेव्हा कळालं आपण सापला चाललोय दत्त देवस्थानाला, तेव्हा त्याने घरातच तमाशे चालू केलेले होते की नाहीच जायचंय करून, मी नॉनव्हेज सोडणारच नाही. इवन आम्ही जेव्हा महाराजांच्या घरी गेलेलो त्यावेळेस पण तो तिथे 5 मिनिटं बसला आणि डायरेक्टली उठून बाहेर आला. त्याला नंतरला काय महाराजांनी बुद्धी दिली काय माहीत, तो आतमध्ये आला आणि बसला आणि जागच्या जागी त्याने नॉनव्हेज सोडलं. महाराजांच्या फोटो समोर त्याने शब्द दिला की आजपासून मी नॉनव्हेज सोडतोय. घरात वडिलांचा पण थोडासा प्रॉब्लेम होता ड्रिंकचा की तो पण महाराजांच्या अभिषेकाने बरोबर 1 महिन्यात इथे गुरुचरित्र पारायण होतं गुरुपौर्णिमेचं, तेव्हा मी इकडे आलेले होते. त्यानंतरला जवळजवळ 1 महिन्याच्या आतच माझ्या वडिलांची दारू सुद्धा सुटली आणि आज कुठेतरी आज सगळे कामं सुरळीत चालू आहेत, सगळे कामं म्हणजे व्यवस्थित मार्गी लागत आहेत, ते फक्त आणि फक्त दत्त महाराजांच्या कृपेमुळे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
म्हणून आपण इथे येतोय तर आपण इथे सेवा करावी यावी आणि इतरांच्या बद्दल इथे चर्चा करण्यापेक्षा आपण दत्त महाराजांचं चिंतन करूया ह्या पुढे. आणि कोणतीही अपेक्षा न ठेवता महाराजांच्या दरबारात आपण जेव्हा येतो तेव्हा महाराज आपण हे करतो आणि जेव्हा महाराजांचं कार्य आपण करतो तेव्हा कुठेतरी महाराज आपला योगक्षेम सांभाळत असतात. म्हणून कुठे ना कुठेतरी थोडेफार तरी आपण इथे देवस्थानाला मदत केली पाहिजे. आजूबाजूचा परिसर जेव्हा आपण साफ करतो, दत्त देवस्थान साफ करतो, तेव्हा कुठेतरी महाराज आपल्या आयुष्यातली घाण साफ करत असतात. म्हणून सगळ्यांनी इथे मिळून मिसळून राहावं एवढीच इच्छा आहे आणि महाराजांच्या चरणी प्रार्थना करते की सगळ्यांवरती त्यांची कृपादृष्टी राहावी. श्री गुरुदेव दत्त.